हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुलदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेला पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजा करत्याची व कुटुंबातील इतर सदस्यांचे अंतर्बाह्य कर्म शुद्धी असायला तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक 9 फेब्रुवारी 2024, शालिवान शके 1945, संवत्सर शोभन, अयन उत्तर ऋतू हेमंत ऋतू. मित्रांनो, उद्या पहाटे 4:29 शिशिर ऋतूला सुरुवात होईल. मास मित्रांनो पौष मास आहे. उद्या पहाटे 4:29 माघ मासाला सुरुवात होईल. पक्ष मित्रांनो कृष्ण पक्ष आहे. उद्या पहाटे 4:29 शुक्ल पक्षाला सुरुवात होईल. तिथे मित्रांनो आजची शिवरात्री तिथी आहे. सकाळी 8:03 अमावस्या तिथीला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 4:29 प्रतिपदा तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो श्रवण नक्षत्र आहे. रात्री 11:29 धनिष्ठा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो व्यतिपात योग आहे. रात्री 7:06 वरियान योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो शकुनीकरण आहे. सकाळी 8:03 चतुष्पाद करणाला सुरुवात होईल. सायंकाळी 6:18 नागकरणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 4:29 किंस्तुघ्न करणाला सुरुवात होईल मित्रांनो.
मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मकर राशीत असेल, चंद्र मकर राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे असेल मित्रांनो. सूर्योदय सकाळी 7:11 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:35 असणार. मित्रांनो, नित्यपूजेचा संकल्प आता आपण सोडणार आहोत. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी आणि हा छोटासा पूजेसाठीचा संकल्प आहे तो म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्त मानस भ्रमणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1945 प्रभादी षष्ठी संवत्सरानामध्ये शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे हेमंत ऋतू पौष मासे कृष्ण पक्षे शुक्रवार वासरे श्रवण नक्षत्रे व्यतिपात योगे शकुनी करणे चतुर्दशी शुभतिथौ वीर गोत्रात उत्पन्न मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी जे आहे ते समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 8:03 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली ही धार्मिक विधीची सेवा जी आहे ती संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागात कोणत्याही धार्मिक विधीसाठी या अमावस्या दरम्यान एकही मुहूर्त नाही. मित्रांनो, अशा वेळी मुहूर्त नसताना आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील दोन संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आपणास सांगत आहे. पंचांग शुद्धी मित्रांनो, क्षय तिथी दिवस आहे, दिवस चांगला नाहीये. दिन विशेष मित्रांनो, दर्श अमावस्या. या दरम्यान आपण काही अधिक सुखासाठी काही तोडगे करत असाल तर ते सांभाळून करावे. दुसऱ्याच्या जीवावर बेततील असे नाही किंवा आपल्यावरच ते उलटतील असेही आपण टोणे टोटके उपाय जे आहेत ते करू नये.
अग्नी पृथ्वीवर सकाळी 8:03 हजर, त्यानंतर नाही. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड करायचे असेल तर या वेळेपर्यंतच आपण करू शकता, पण ते सुरू करण्याआधी ते पुढे सतत सातत्याने चालू राहील याचाही विचार करा, अन्यथा आपला दोष लागण्याची शक्यता असते मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो सकाळी 10:30 ते 12 वाजेपर्यंत. कृपया या काळात जर आपली कामे बिघडत असतील तर कृपा करून राहूच्या प्रभावाने खालून ते काढून आपण इतर वेळेमध्ये ते पूर्ण करा. होऊ शकते आपल्याला त्यात यश प्राप्त होईल मित्रांनो. मित्रांनो, संकल्प सोडून केलेलं कोणतेही धार्मिक कर्मकांड संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करतास लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करता आपण लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे सूत्रधार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी इथेच थांबतो. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.